नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की स्वामित्व योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरामध्ये राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे स्वामित्व योजना. आणि या स्वामित्व योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे उद्या 18 जानेवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते दुपारी 12:30 वाजता 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातील 230हून अधिक जिल्ह्यामधील 50,000पेक्षा जास्त गावातील 65 लाखापेक्षा जास्त नागरिकांना प्रॉपर्टी कार्डचे वितरण करण्यात येणार आहे, केलं जाणार आहे. यापूर्वी सुद्धा पाहिलं तर हा कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला होता, परंतु देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाल्यामुळे हा कार्यक्रम कॅन्सल करण्यात आलेला होता. आणि अखेर उद्या म्हणजेच 18 जानेवारी रोजी 2025 रोजी 65 लाखाहून अधिक प्रॉपर्टी कार्डचे वितरण केले जाणार आहे. ग्रामीण भागातील जे काही मालमत्तेची संघटित तंटे असतील, तंटे कमी करण्यासाठी ड्रोनच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जे जागा असतील, जमिनी असतील, जे काही प्लॉट असतील त्यांचे सर्वेक्षण करणं आणि असे सर्वेक्षण करून देखील खेड्यातील वस्ती करणे योग्य भागामध्ये घर जे असतील अशा घराच्या मालकांना, त्यांना कुटुंबांना रेशन कार्ड राईट उपलब्ध करून देणं, याचप्रमाणे मालमत्तेच्या मुद्रीकरण सुलभ करण्यासाठी बँक कर्जाद्वारे संस्थापक पद सुधारणे, अशा प्रकारचे जे काही विविध बाबीचे उद्दिष्टे घेऊन ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून 2019 पासून सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे गावठाण जमाबंदी नावाने हा प्रकल्प राबवला जात आहे. मोठ्या प्रमाणात ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे आणि राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी कार्डचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आता अशाच प्रकारे आता या देशभरामध्ये राबवल्या जाणाऱ्या प्रकल्पाच्या माध्यमातून म्हणजेच 18 जानेवारीला काही नवीन तयार झालेली 65 लाखापेक्षा जास्त प्रॉपर्टी कार्ड हे यांचं वितरण देशाच्या पंतप्रधानांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी योजना कशा प्रकारे राबवली जाते, लाभ काय आहे, याच्या अंतर्गत काय वेगवेगळे प्रकारचे सर्वेक्षण केलं जात आहे, या संदर्भात आपण यापूर्वी माहिती घेतली आहे. त्यांचे व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता, सजेशनमध्ये सुद्धा व्हिडिओ आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा यांच्या अंतर्गत ड्रोन सर्वेक्षण मोठ्या प्रमाणात पूर्ण झालेले, लवकरच ही योजना राज्यामध्ये पूर्वत्वाच्या दिशेने वाटचाल करत आहे. यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट होतं, तुमचं जर प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध झालेलं असेल तर तुम्ही ते ऑनलाईन पद्धतीने काही चार्ज, काही शुल्क जमा करून आपलं प्रॉपर्टी कार्ड डाउनलोड करू शकता. हे प्रॉपर्टी कार्ड कसं डाउनलोड करायचं या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जर तुम्ही पाहिलेला नसेल तर देखील नक्की पाहून घ्या. धन्यवाद.